आणि संपलेल्या कुस्तीमध्ये साईराज वाकडकर हवेली विजयी. चला पुढील कुस्तीसाठी माती आखाड्यावरती यायचंय.
हॅलो.
विश्वतेज होळकर मुळशी लाल पट्टी, विश्वतेज होळकर मुळशी लाल पट्टी वर्सेस भरत दगडे बारामती पट्टी.
पैलवान सचिन शिंदे यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. त्याचबरोबर बाळासाहेब जगताप यांचं देखील स्वागत.
70, 79, 86 होणार पैलवान. कोणताही गट होईल, आटोक्यात आणायची स्पर्धा आपल्याला.
लाल 6 निळा 2.
काही जंप मारली हो, वा आहे ना आक्रमकता.
लाल चालू कुस्तीचा गुणफलक लाल 6 निळा 4.
अनिल पाटील, जयनाथ, वा तुमचं सगळ्या कार्यकर्त्यांचं कौतुक आहे खरोखर. सगळे कार्यकर्ते, कारण मी बघितलं ना सगळीकडं बऱ्याच वेळा भेट झाली कार्यकर्ते सर्वांना कुस्तीत उतरण्यासाठी प्रचार आणि प्रसार.
या ठिकाणी साने गुरुजी तरुण मंडळाचे सर्व ज्येष्ठ पदाधिकारी यांचं सर्वांचं आगमन झालेलं आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये अंकित गोरे लाल पट्टी, अंकित गोरे विजयी. ज्ञानेश्वर खडके दौंड लाल पट्टी, शौर्य जानकर भोर निळी पट्टी. चला आतमध्ये.
बाबा पुढील कुस्ती लावण्यासाठी
ज्ञानेश्वर खडके दौंड लाल पट्टी, शौर्य जानकर भोर निळी पट्टी. चला
स्वराज गायकवाड.
चला पटकन fast.
Step Patel Haveli red, Sangram
चालू कुस्तीनंतर
Ram Khemshe,
Gonjari Baramati blue, Akshay
Aryan Yadav Haveli
Ram Khemshe.
Dhage Haveli red, Sarvagya Ghadge Khed
लाल पट्टी, Sairaj Lole Haveli निळी पट्टी.
चालू कुस्तीनंतर 50 किलोची दुसरी शेवटची कुस्ती.
ब्लू, Om Bharne Maval red, Suraj Chorge Haveli blue.
Harshad Choramle Indapur लालपट्टी वर्सेस राजवर्धन धावडे हवेली निळीपट्टी.
पुकारलेले कुस्तीगीर तयार रहा.
50 किलोची दुसऱ्या राऊंड मधली शेवटची कुस्ती.
प्राध्यापक राजू मते सरांचं सहर्ष स्वागत. त्याचबरोबर उरावड्याचे माजी सरपंच राजाभाऊ काळभोर यांचं देखील सहर्ष स्वागत.
आणि त्यानंतर लगेचच 61 किलोला प्रारंभ होतोय. 61 किलो, 17 वर्षाखालील 61 किलो माती आखाडा नंबर 3 वरती.
व्यासपीठावरती बसलेले सर्व पदाधिकारी, आपल्याला एक सूचना आहे. सर्व मान्यवर आल्यानंतर आपण पुढची सर्व रांग ही फक्त निमंत्रितांसाठी असणार आहे. त्याच्या मागे सर्व सुरक्षा व्यवस्था ही मुख्य पाहुण्यांच्या मागे बसेल आणि त्याच्या मागे बाकी आपण सर्व मान्यवरांनी, इतर मान्यवरांनी बसायचं आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे. सर्व संयोजन समितीमधील सर्व पदाधिकारी, आपण सर्वांना I cards provide केलेले आहेत. ज्यांना I card असेल अशीच लोक व्यासपीठावरती उपस्थित असणार आहे. सुरक्षाचे सर्व प्रोटोकॉल्स पाळणं आपल्या सर्वांसाठी बंधनकारक आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री थोड्याच वेळात या ठिकाणी दाखल होत आहेत. तत्पूर्वी आपण सर्व संयोजन समितीमधील सर्व पदाधिकारी, आपल्याला विनंती आहे की आपण सर्वांनी सहकार्य करायचं आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये ज्ञानेश्वर खडके, ज्ञानेश्वर खडके विजयी, दौंड विजयी. एक 20 मिनिटासाठी आहे ना माती आखाडा डेवरचा प्रोग्राम थांबणार आहे, त्यामुळे सर्वांनी वर जायचंय. 20 मिनिटाकरता हा प्रोग्राम थांबणार आहे.
व्यासपीठावरील सर्व संयोजन समिती, आपल्याला विनंती, आपण आता सर्वजण मुख्य प्रवेशद्वाराजवळ त्या ठिकाणी थांबायचं आहे. सर्व गर्दी एका बाजूला आपण करून घ्यायची आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवारांचं आगमन होत आहे. संयोजन समितीमधील सर्व पदाधिकारी, आपल्याला विनंती आहे, व्यासपीठावरती गर्दी करायची नाहीये. पुढची रांग ही फक्त निमंत्रितांसाठी असणार आहे. पुढच्या रांगेमध्ये सर्व मान्यवर बसतील, प्रमुख मान्यवर. आपण सर्वांनी पोलिसांना सहकार्य करायचं आहे. ज्यांच्या गळ्यामध्ये I card आहेत अशीच मंडळी फक्त त्या ठिकाणी व्यवस्थेसाठी थांबेल. बाकी इतरांना विनंती आहे की आपण सहकार्य करा. समोर आसनाची व्यवस्था केलेली आहे, आपण त्या ठिकाणी बसून घ्यायचं आहे. कुस्तीवरती प्रेम करणारे अनेक मान्यवर राज्यभरातून आपल्या स्पर्धेसाठी येत आहेत. सर्वांना यथोचित सन्मान मिळवून देण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. त्यामुळे आपल्याला विनंती आहे की येणारा प्रत्येक जण त्याला मान सन्मान हा हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुपच्या वतीनं दिला जाणार आहे आणि तो देण्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य आम्ही अपेक्षित करतो. आखाड्याजवळ कोणी थांबणार नाही. संयोजन समिती.
ऐका ऐका, महिला ओपन ओपनची राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्या शुभ हस्ते दोन महिलांची आणि पुरुषांची लागणार आहे. त्यामध्ये सिद्धी होळकर रेड काशोम आणि तृप्ती भवर औरंगा छत्रपती संभाजीनगर ब्ल्यू काशोम तयार करून मॅटजवळ माती आखाड्याजवळ या पटकन. हा यस,
बाबा, महिलांची कुस्ती आहे का आता? आताच
सिद्धी होळकर रेड काशोम आणि तृप्ती भवर छत्रपती संभाजीनगर. हा आता ओपनची द्या रोहिदास आप्पा, पुरुष ओपन द्या.
व्यासपीठाची पुढची रांग ही आपण जे स्वतंत्र सोपे आहेत फक्त निमंत्रितांसाठी असेल. या ठिकाणी मी कुस्ती लावण्यासाठी मान्यवरांना या ठिकाणी बोलवतोय. पैलवान सुनीलजी शिंदे, त्याचबरोबर संयोजन समितीचे आदरणीय बाळासाहेब जगताप आणि सर्व इतर आपले मान्यवर आहेत, त्यांना विनंती की आपण वस्ताद बोर सर, महाराष्ट्र मंडळ तालीम, त्याचबरोबर तानाजीराव गोरे, राजाभाऊ काळभोर उरवडे सरपंच, त्याचबरोबर प्राध्यापक राजू मते सर, त्याचबरोबर नगरसेवक प्रसन्न दादा जगताप आणि महाराष्ट्र तालीम मंडळ, त्याचबरोबर तानाजीराव गोरे, राजाभाऊ काळभोर
प्रणव वांजळे, चला प्रणव वांजळे, सचिन देवाशी,
चला हर्षद चोरमले इंदापूर
उरवड्याचे माजी सरपंच, त्याचबरोबर प्राध्यापक राजू मते सर,
संपलेल्या कुस्तीमध्ये
लालपट्टी आणि राजवर्धन धावडे
नगरसेवक प्रसन्न दादा
राहुल सातकर
हवेली निळी पट्टी.
जगताप, सरचिटणीस
मावळ विजयी, पुढील फेरीत
चालू करा, चालू करा,
राजाभाऊ रवींद्रभाऊ
प्रवेश.
चालू करा.
साळेगावकर, रवींद्रभाऊ साळेगावकर आणि दादा जगताप आपल्याला विनंती की आपण कुस्ती लावण्यासाठी त्या ठिकाणी आखाड्यामध्ये जायचंय.
चला पट्ट्या सोडून द्या पहिलवान, पट्ट्या. स्वराज गायकवाड लाल पट्टीमध्ये यायचंय, रणजित म्हात्रे निळ्या पट्टीमध्ये.
आमले सर ओपनची कुस्ती एक द्या तयारी.
देतो देतो बाबा सर एक. चला स्वराज गायकवाड.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये हर्षवर्धन चोरमले इंदापूर पट्टीने विजयी.
चालू कुस्तीनंतर सैफ पटेल हवेली लाल पट्टीमध्ये यायचंय, संग्राम गोंजारी बारामती निळ्या पट्टीमध्ये यायचंय, अक्षय डगे हवेली लाल पट्टी, सर्वज्ञ गाडगे निळी पट्टी पहिलवान यायचंय.
पुणे राष्ट्रीय तालीम संघाचे अध्यक्ष आदरणीय तात्यासाहेब भिंताडे, कुमार ओपन, प्राध्यापक राजू मते सर, त्याचबरोबर मधुकरजी फडतरे, राजाभाऊ भिंताडे, पुणे राष्ट्रीय तालीम संघाचे अध्यक्ष आदरणीय तात्यासाहेब भिंताडे, बाबा बाणेकर आहेत का? हा, तुमच्या पाठीमागूनच ओळखलं मी.
या ठिकाणी जनता बँक पुणेचे अध्यक्ष आदरणीय रवींद्रजी हिजब सर, त्याचबरोबर नानासाहेब कांबळे, त्याचबरोबर बाळासाहेब आत्रे कोषाध्यक्ष भारतीय जनता पार्टी पुणे शहर, त्याचबरोबर तुषार मुंदडा या सर्व मान्यवरांचं.
नावकरी आहेत आमचे. वेदांत झुंझुरके, वैष्णव मारणे, कुमार ओपन, मंत्री महोदयांच्या अजितदादांच्या शुभ हस्ते उपमुख्यमंत्री.